Hello, welcome to my new blog. काल गुरुवार असल्यामुळं उंबरठ्याचं लेपन केलं होतं आणि त्याच्याभोवती सुंदर अशी रांगोळी काढली होती. उंबरठ्याचं लेपन आणि रांगोळी याच्यामुळं ना घरात इतकी पॉझिटिव्हिटी येते आणि इतकं घरातलं वातावरण प्रसन्न होतं ना की जे करतात त्यांना माहीत असेल. त्याच्यानंतर ही माझ्या घराबाहेरची ग्रीनरी पीस लिलीमुळे खरेच एंट्रन्सला ना खूप छान वाटतं घराच्या. त्याच्यानंतर देवाची पूजा करून घेतली आणि आले मी माझ्या बाल्कनीत. इथं गुलाबाचं हे सुंदर फूल उमललं होतं. ह्यांना ना बघत बसले की नाही किती वेळ जातो मलाच कळत नाही. पुढची कामं करायची आहेत घरातली हे सुद्धा राहून जातं. अशी बाल्कनीत उमललेली सुंदर सुंदर गुलाबाची फुलं वेगवेगळ्या कलरची बघायला कुणाला आवडणार नाही. आणि माझ्या गॅलरीत तर बरेच प्रकारची गुलाबाची फुलं आहेत. त्याच्यानंतर मी माझा स्वयंपाक आवरला, कारण मला शॉपिंगसाठी डीमार्टला जायचं होतं. तुम्हाला कसा वाटला माझा आजचा ब्लॉग मला नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.